या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
आगामी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणूक 2025च्या अनुषंगानं सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील निवडणुका शांततामय आणि भयमुक्त वातावरणामध्ये पार पाडाव्यात, त्याकरिता पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी जिल्ह्यातील अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींवर लक्ष ठेवून योग्य ती कारवाई करण्याबाबत पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर ग्रामीण यांना सूचना देऊन आदेशित केलं होतं. या आदेशाच्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे संजय जगताप आणि स्थानिक गुन्हे शाखेकडील अधिकारी अंमलदार यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील, स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक हे सोलापूर तालुक्यामध्ये पोलीस ठाणे आवारात हजर असताना पथकातील पोलीस हवालदार विजयकुमार भरले यांना मिळालेल्या माहितीनुसार हसेन बाशा सय्यद, राहणार सोलापूर, हा अंगात गडद जांभळ्या रंगाचा शर्ट आणि पांढऱ्या रंगाची पॅन्ट घालून सोलापूर ते विजापूर या महामार्गावर असलेल्या नांदणी टोल नाक्याच्या काही अंतरावर असलेल्या हॉटेल शरण बसवेश्वर यापुढे देशी बनावटीचं पिस्टल आणि राऊंड सोबत बाळगून उभा आहे. या माहितीनुसार त्या इसमास तातडीनं ताब्यात घेण्यात आलं. त्याचं नाव, गाव, पत्ता विचारता त्यानं त्याचं नाव हुसेन बाशा अब्दुल रजाक सय्यद, वय 46 वर्ष, राहणार घर नंबर 60, जवाहर नगर, शेळगी, सोलापूर असं सांगितलं. या इसमाची झडती घेतली असता त्यानं पॅन्टीत खवलेलं एक देशी बनावटीचं पिस्टल आणि दोन जिवंत काडतूस ताब्यात मिळून आले आहेत. या आरोपी विरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक संजय जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील, पोलीस उपनिरीक्षक डांगे आणि पथकातील police head constable Salim Bagwan, Vijaykumar Bharle, Pramod Shipale, Dilip Thorat यांनी बजावली आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.